राम राम शेतकरी मित्रांनो, आपला मक्का आता बरोबर <clears throat> 58 दिवसाच्या होऊन गेलेला आहे. यामध्ये जे काही खतं दिलेले आहेत आपण सर्व काही व्यवस्थित सांगितलेलं आहे. आजच्या कंडिशनमध्ये 4.5, 5, 5.5, 5.25 अशा उंचीच्या होऊन गेलेला आहे. आता ते मक्यामधून तिरंब येणं सुरू होऊन जाईल आता, कारण ते शेवटचं टेटचं पान चालू झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी नियोजन थोडं खतं जास्त देण्याचे होतं आपलं, पण मक्का बघून काही दिले गेले नाही आहेत. पण आता शेवटी थोडं वाढवायचं आहे, आपण म्हणतो वाढवायचे आमच्या चर्चेमध्ये, पण काय असतं, आपल्याला थोडं पिकं चांगले दिसतात, त्याच्यामुळे आपण पाहिजे जास्त लिमिटच्या बाहेर बी देऊन काय फायदा. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपण थंडीमध्ये काही याला वेगळं नियोजन केलेलं नाही आहे. आपल्या फवारण्या 5 फवारण्या झालेल्या आहे याच्यामध्ये, आणि त्यानंतर जे आपण जमिनीमधून दिले गेलेलं आहे बस तेच घरगुती निविष्ठा जास्त प्रमाणात सोडल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये आपण कधी बघितलं तर केळी, शेवगा आणि कोरफड याच्यामध्ये केळी जास्त प्रमाणात वापर झालेला आहे यावर्षी, त्याच्यामुळे आपल्याला जास्त बेनिफिट भेटलेला आहे असं अंदाज दिसतो आहे. कारण 3 लाईन असूनसुद्धा बघा, हे 3 लाईन आहेत, 3 लाईंगाच्याही बुंद आहे. आपण आता सबमेनवर आहेत, सबमेनवर कोणतंही पीक चांगलं जास्त शंका नाही आहे, आपण आतमध्येही दाखवणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही नियोजन केलेलं आहे याच्यामध्ये, आणि विशेष म्हणजे यावर्षी थंडी जास्त प्रमाणात आहे. थंडी जास्त प्रमाणात असल्यामुळे हे टाका ते टाका आपल्याला तेवढी गरज पडलेली नाही आहे, कारण नैसर्गिकरित्या जे आपण निविष्ठा वापर करतो त्याचे फायदे आपल्याला जबरदस्त भेटतात. त्यामुळे आपल्याला बाहेरून काही असं <clears throat> वेगळं आणण्याची गरज पडली नाही आहे. आपण जे काही जड्डाम सल्फर थोडं बनवून घेतलेलं होतं कापसापासून, ते पण आपण सुरुवातीला जे 200 लिटरमध्ये 1.5 लिटर टाकलेलं होतं, एक टप्पा सुरुवातीच्याच हरभऱ्याला दिला होता. नंतर तो नंतर जे बनवलेलं आपण त्यामध्येच पाणी आणि गूळ टाकून तो एकदा याला दिलेला आहे मक्याला. त्याच्यानंतर आपण जे काही खतं दिलेले आहेत 40 किलोपर्यंत आजपर्यंत दिलं गेलेलं आहे, 2 एकर मक्का आहे आणि बाकी ह्या आपल्या निविष्ठा ते आपण परत परत आपण रिप्लाय करून सोडत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनमध्ये कधी बघितल्या तर पांढऱ्या मुळ्यांचं इथे कारखाना आहे. विशेष म्हणजे काळी एकही मुळी दिसणार नाही तुम्हाला.
आणि आता जमीन जसं आपण म्हणतो कडक झाली, तोही पद्धत होऊन गेलेली आहे. कारण इतक्या मुळ्या आहेत की हात घालायला सुद्धा प्रॉब्लेम आहे. जसं आपल्या बाल केस असतात तशा प्रकारे होऊन गेलेले आहेत. एकही मुळी मग तुम्हाला खराब दिसणार नाही. कोरताना प्रॉब्लेम येतो आहे. साईडला कधी कोरलं तर दणकनी कोरलं जातं, पण बघा तिथेही किती पांढऱ्या शुभ्र मुळ्या आहेत आणि या खोलपर्यंत गेलेले असतात. शेतकरी मित्रांनो, वर येण्यापेक्षा आपला जो कंडिशनमध्ये म्हणजे जमीन भुसभुशीत असल्यामुळे सुरुवातीलाच मुळ्या खाली गेलेल्या असतात. तर ह्या कंडिशनमध्ये आजच्या कंडिशनमध्ये मक्का आहे आणि जमीन सुपीक असेल, मुळ्या खेळत्या असल्या, हवा खेळती असली तर तुम्हाला रासायनिकवरच्या या दुसरा खर्च तेवढा करण्याची गरज पडत नाही. शेतकरी मित्रांनो, म्हणजे तीन जे लाईन आहेत त्याच्यामध्येही आणि दोन लाईनमध्येही काही तेवढा फरक नाही आहे. थोडाफार 19-20 आहे, आता झालेला आहे तो पण. कारण आपण आता पुढच्या वर्षी थोडं वेगळं करायचं आहे. आपण हे जो 6 इंच घेतो, हे 6 इंच न घेता 9 इंच घ्यायचे आणि तीन लाईनच घ्यायचे आहेत. तीन लाईनमध्ये ही जास्त म्हणजे काही हे नाही आहे, क्लिअर आहे. शेतकरी मित्रांनो, बघा मुळ्या कशा ऑटोमॅटिक वर आलेल्या असतात. विशेष म्हणजे शनिवारी रात्री पाणी दिलेलं होतं, त्याच्यानंतर गुरुवारी म्हणजे मागच्या ह्या शनिवार रविवार नाही, मागच्या शनिवारी पाणी दिलेलं होतं. नंतर गुरुवारी 1 ते 1.5 तासपर्यंत जे आपण निविष्ठा सोडल्या त्या बच इतकंच दिलेलं आहे. तरी बी सुद्धा आता हिवाळा आहे पण ओलावा असं वाटणार नाही. बघा कोरला जात नाही इथे, काय कोरला जाईल बघा, पूर्ण मुळ्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> जे आपण हे सारकल्चर निविष्ठा सोडतोय त्याचे परिणाम आपल्यासमोर आहेत. रासायनिक खतही आपण सांगितलेलं आहे, फवारण्या 5 झालेल्या आहेत. या कंडिशनमध्ये आता मक्का आहे. धन्यवाद.